नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण मूग डाळीपासून आणि रव्यापासून झटपट असा दहा मिनिटामध्ये हा नाश्ता बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधा सोपा आहे आणि खायला तेवढाच भन्नाट लागतो. याला जास्त काहीही साहित्य लागत नाही. तर हा एक ढोकळ्याचाच प्रकार आहे, ढोकळ्यासारखाच आपण बनवून घेणार आहोत, पण आपण याच्यामध्ये बेसन वगैरे अजिबात वापरणार नाही. तर इथे पाहू शकतात किती मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चटणी सॉस काहीही नसलं तरीसुद्धा चालेल, कारण आपण फोडणी देऊन हा नाश्ता बनवणार आहोत. तर कसा बनवायचा ते चला आपण बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे मूगडाळ घ्यायची अर्धा पेला आणि हे ना मी एक तासभर भिजवून घेतली. तर तुम्ही रात्री भिजायला टाकली तरीसुद्धा चालेल, म्हणजे सकाळी नाश्त्यासाठी बनवता येईल. ज्या पेल्याने मूगडाळ टाकली त्याच पेल्याने मी इथे अर्धा पेला रवा घेतला आहे. तर रवा इथे आपल्याला बारीक घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्या, म्हणजे लगेच बारीक होईल. तर आता आपण सगळ्यात अगोदर काय करूया, हा रवा आहे ना तो मुरण्यासाठी ठेवूया. त्यासाठी एका वाटीमध्ये हा सर्व रवा आपण टाकून घेऊया आणि जेवढा रवा आहे तेवढंच आपल्याला दही घ्यायचे. तर पाव पेलाच इथे मी याच्यामध्ये दही टाकून घेते आणि हे मिक्स करूया. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे जेणेकरून रवा चांगला भिजला जाईल. तर कॅमेरा बंद झाला समजलं नाही, सॉरी बरं का त्यासाठी. तर एक दोन चमचे पाणी टाकायचं फक्त हे मुरण्यासाठी. असं हे मिश्रण आपल्याला व्हायला हवं एवढंच पाणी टाकायचे. सुद्धा एक ते दोन चमचेच पाणी टाकून घेतले. आता मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तर जे आपण मूगडाळ भिजवून घेतली ती सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात. तर बऱ्याच जणांना बेसनचा ढोकळा आवडत नाही किंवा पचत नाही, त्यावेळेस तुम्ही असा रवा आणि मूगडाळीपासून ढोकळा बनवू शकतात. आता याच्यामध्ये आपण तीन ते चार चमचे पाणी टाकून घेतले आणि हे बारीक वाटून घ्यायचे. जेवढं शक्य होईल तेवढं आपण हे वाटून घ्यायचे. एखाद जाडसर एक दोन असे तुकडे जर राहिले मूगडाळीचे तरी चालेल, खायला छान लागतात. तरी पहा अशा पद्धतीने हे मी वाटून घेतले. आता आपण याच्यामध्ये जो रवा भिजवून घेतला आहे तो सर्व टाकून घेऊयात. तर एका बाउलमध्ये मूगडाळ वाटण केलेलं टाकून घेतले आणि भिजवलेला रवासुद्धा टाकून घेतला आहे. आता हे दोन्ही आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचे. तर इथे हे मिश्रण मला थोडं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी एक दोन चमचे पाणी याच्यामध्ये टाकून घेतले. तर खूप हे मिश्रण पातळ नको आहे आपल्याला, रसरशीत म्हणजे सलवलीत असं हवं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी. असे हे मिश्रण तयार करून घ्यायचे. मिश्रण बाजूला ठेवूया. सगळ्यात अगोदर ज्या भांड्यामध्ये तुम्ही हा नाश्ता बनवणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचे. मग केक टीन असू दे किंवा कुकरचा डबा असू दे किंवा कोणतं एखादं मोठं ताट असू देत पसरट, त्याला तेल लावून घ्यायचे किंवा गव्हाचे पीठ, मैदा डस्ट करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं झटकून. तर अशा पद्धतीने मी हे ताटामध्ये नाश्ता बनवून घेणार आहे, त्यामुळे त्याला तेल लावून घ्यायचे अगोदर. आता फोडणी करून घेऊयात. तर एका टोपामध्ये अगदी एक पळीभर तेल घ्यायचे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचे आणि हे चांगले तडतडू द्यायचे. फोडणी आता आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत या मिश्रणात रवा आणि मुगडाळीचं जे मिश्रण केले त्याच्यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स, दोन चिमूट काळी मिरी पावडर आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली. तरी ते मी चिली फ्लेक्स वापरले, तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून टाकली तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ टाकूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही याच्यामध्ये गाजर, बीट किंवा कोबी असं बारीक एकदम किसूनसुद्धा टाकू शकतात. तर आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेतले. तर आता आपण याच्यामध्ये तडका जो करून घेतला आहे तो टाकून घेऊया. तर तडका थंड झालेला आहे पहा. तर अशा पद्धतीने हा नाश्ता बनवला ना खायला खूप छान लागतो, घशामध्ये दाटल्यासारखं वाटत नाही आणि याची टेस्ट डबल होते. तर हा तडका आता आपण मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक याच्यामध्ये चिरून टाकण्यापेक्षा तडक्यामध्ये फ्राय करून टाकले तरीसुद्धा चालेल. भरपूर अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण हा नाश्ता बनवू शकतो. किंवा तुम्ही प्लेन फक्त असंच हे मिश्रण करून शिजवून घ्या आणि नंतर वरून तडका दिला तरी चालेल. तर आता परफेक्ट असं आपलं इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा इनो टाकून घेऊयात. तुम्ही याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकला तरी चालेल. आता हे पटकन मिक्स करून घ्यायचे. तर याच्यामध्ये इनो टाकण्या अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे, ज्यामध्ये तुम्ही नाश्ता शिजवून घेणार आहात त्यामध्ये, आणि ताटालासुद्धा तेल लावून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसेस पटकन करता येते. तर व्यवस्थित आपण इथे इनो मिक्स करून घेतला आहे. आता ज्या भांड्याला तेल लावून घेतले त्यामध्ये सर्व मिश्रण लगेचच टाकून घेऊयात. तर सर्व हे मिश्रण मी याच्यामध्ये टाकून घेतले. आता हे भांडं आपण म्हणजेच हे ताट आपण थोडा वेळ असं टॅप करून घ्यायचे एक दोनदा, म्हणजे याच्यामध्ये काही एअर बबल असतील ते निघून जातील आणि व्यवस्थित आपला हा नाश्ता तयार होईल. आता याच्यावरती मी थोडीशी लाल मिरची पावडर भरभरून घेते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, हे अगदी तुमच्या आवडीनुसार आहे. तर खायलासुद्धा खूप छान लागतो हा नाश्ता आणि दिसायलासुद्धा भन्नाट दिसतो. तर इथे मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. आता आपण हा नाश्ता शिजण्यासाठी ठेवून देऊया. त्यासाठी अगोदरच पाण्याला चांगली उकळी आलेली असावी. तर या भांड्यामध्ये मी हा नाश्ता बनवून घेणार आहे. त्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकले आणि एक रिंग ठेवून घेतली आहे. याच्यावरती आता आपण हे ताट ठेवूया आणि मीडियम गॅसवरती दहा मिनिट हा नाश्ता चांगला शिजवून घ्यायचा आहे. अधेमध्ये अजिबात उघडून पाहायचा नाही, पूर्ण दहा मिनिट हा नाश्ता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता दहा मिनिटामध्ये मस्त असा शिजलेला आहे. तर तुम्हाला वाटलं की ओलसर आहे, टूथपिक किंवा चाकूने चेक करा. तर आणखीन तीन चार मिनिट शिजवून घ्या. तर हा नाश्ता आपण पूर्णपणे थंड करून घेतला आहे. थंड झाल्यावरती याच्या बाजूने अशा कडा चाकूने मोकळ्या करून घ्यायच्यात. पहा, अशा पद्धतीने चाकू गोल फिरवून घ्यायचा आहे.
तर मस्त असा आपला हा नाश्ता तयार झाला. आता तुम्हाला जसा आवडेल तशा पद्धतीने तुम्ही कापू शकतात, चौकोनी किंवा त्रिकोणी आकारामध्ये. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये हा नाश्ता कापून घेते. तर तुम्हाला आवडेल तसं तुम्ही कापून घेऊ शकतात. तर खूप लहानही नाही आणि खूप मोठेही नाही, मीडियम अशी याचे मी पीसेस करून घेते. चौकोनी आकारामध्ये कापायचं असेल तर काय करायचं, अगोदर सरळ एक लाईन मारून घ्यायची, नंतर आडवी एक लाईन मारून घ्यायची आणि नंतर बाजूने बाजूने त्याच्या एक एक असे कट मारून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित याचे पीसेस तयार होतात. तर इथे पाहू शकता, तुम्हाला हे कापल्यावर दिसत नसेल कारण याच्यावरती कळून येत नाही, पण जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही हे कट करून घेऊ शकता. तर सर्व आपण हा नाश्ता अशा पद्धतीने कापून घेतला आहे. आता तुम्ही जर प्लेन बनवलं असेल तर या स्टेपला तुम्ही याला तडका देऊन घ्यायचा किंवा अगोदरच फोडणी दिली असेल तर मग असाच हा नाश्ता तुम्ही खाऊ शकतात. तर सर्व आपण इथे हा नाश्ता कापून घेतलेला आहे. आता तुम्हाला इथे मी काढून दाखवते किती मस्त मऊ जाळीदार असा हा नाश्ता तयार झाला आहे आणि अजिबात तुटत नाही किंवा चिटकत नाही, चिकट नाही आहे, ओलसर नाही आहे, एकदम मऊ जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो दहा मिनिटामध्ये. तर हे पहा, आणि याला जाळीसुद्धा खूप छान पडली आहे, मस्त स्पॉन्जी असा बनलेला आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने सेम इडलीसुद्धा बनवू शकतात. तर सर्व नाश्ता आपला इथे व्यवस्थित शिजलेला आहे. तर तुम्हाला मी सर्व पीसेस याचे काढून दाखवते. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा पीस आपण मोकळे करून घेऊयात. किती इझिली निघतायत पहा आणि अजिबात ओलसर नाही आहे, व्यवस्थित तो शिजलेला आहे. तर व्यवस्थित शिजण्यासाठी पाणी चांगलं गरम झालेलं असावं आणि सोडा टाकल्यानंतर पटकन स्टीम करायला ठेवायचं, म्हणजे तुमचा हा नाश्ता अजिबात बिघडणार नाही, शंभर टक्के परफेक्टच बनणार. तर किती भन्नाट याला जाळी पडली हे पहा. आणि हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला काहीही मेहनत घ्यावी लागत नाही, फक्त मूगडाळ अगोदर भिजवून घ्यावी लागते. वेळ नसेल तर तुम्ही दहा ते पंधरा मिनिट गरम पाण्यात भिजवून घेतली तरीसुद्धा चालेल. तर सर्व नाश्ता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे पहा, मी सर्व नाश्ता प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि वरून कोथिंबीर थोडीशी टाकून घेतली आहे. त्यासोबतच शेजवानी चटणी आणि सॉस ठेवला आहे. तर मुलांना अशा वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता दिला ना तर ते खूप आवडीने खातात. तर झटपट आपल्या इथे मूगडाळ आणि रव्यापासून हा नाश्ता तयार झालेला आहे. आहे की नाही बनवायला सोपा? तर नक्की करून पहा आणि तुम्हाला जर काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये बिनधास्त विचारा. तर अशा पद्धतीने हा नाश्ता आपण बनवून घेतला आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते. तर असा हा नाश्ता तयार होतो. तर नक्की एकदा ट्राय करा. आवडले असेल रेसिपी तर लाईकसुद्धा करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपी पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आज आपण डब्यासाठी झटपट होणारा नाश्ता बनवतोय. तर लहान मुलांना रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो आणि आपल्यालासुद्धा समजत नाही की रोज डब्याला काय नवनवीन द्यायचे पदार्थ, हो की नाही. तर झटपट होणारा आपण हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवतोय. तर मुलांना सर्वच भाज्या आवडत नाहीत, त्यामुळे आपण त्यांच्या पोटात भाज्या जातील असा नाश्ता बनवून देणार आहोत. तर चला काय काय साहित्य घेतले ते पाहूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आपण सगळ्यात अगोदर कोबी घेतलेला आहे. तर कोबी जास्त घ्यायचं आहे आणि बाकीचं साहित्य त्यापेक्षा कमी घ्यायचं आहे. तर मी एकदम बारीक असा कोबी कापून घेतला आहे. छोटी एक शिमला मिरची घेतली, तीसुद्धा पातळ अशी उभी कापून घेतली आणि मोठा मिडियम आकाराचा म्हणजे कांदा घेतला आहे, तो सुद्धा उभा कापून घेतला आहे पातळ. कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. तर सगळ्यात जास्त प्रमाण आपल्याला कोबीचं घ्यायचं आहे, त्यापेक्षा कमी कांद्याचं घ्यायचं आहे आणि कांद्यापेक्षा शिमला मिरचीचं. आता इथे मी या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये बीट किंवा बटाटा किसून टाकू शकतात, आणखीन गाजर टाकू शकतात, बरेच अशा वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकतात. मुलं भाज्या खात नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने जर वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकून जर आपण त्यांना नाश्ता बनवून दिला तर त्यांना समजतही नाही की यामध्ये काय काय आपण टाकलेलं आहे आणि त्यांच्या पोटात सर्व भाजीपाला जातो. तर आता एवढं सर्व साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घेतले. आता आपण बाइंडिंगसाठी बेसन पीठ टाकणार आहोत. तर बेसन पीठ तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकतात. तर इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेतले आणि बेसन पीठ जास्त टाकायचं नाही आपल्याला, कारण भाज्यांचा आपल्याला स्वाद चव तशीच ठेवायची, त्यामुळे फक्त अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचे जेणेकरून त्याला चांगली बाइंडिंग येईल. आता यामध्ये काही मसाले टाकूया. तर पाव चमचा धना पावडर टाकून घेऊया, पाव चमचा हळद टाकूया, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. तर तुमच्याकडे जे काही मसाले असतील ते टाकले तरीसुद्धा चालेल, असं नाही की हेच मसाले सर्व हवेत, तुमच्याकडे जे आहेत ते तुम्ही टाकू शकतात. आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या जाडसर आबडधोबड अशा ठेचून घेतलेल्या आहेत ग्लासमध्ये. तर मुलं जर तिखट खात नसेल तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. मिरची कुटतानासुद्धा मी थोडंसं मीठ टाकलेलं, त्यामुळे आता थोडंसं टाकले. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. तर कांद्याला कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे अगोदर हे सुके सर्व मसाले भाज्या मिक्स करून घेऊयात. तर इथे आपण पाणी आणखीन टाकलेलं नाही आहे, तरीसुद्धा हे मिश्रण थोडंसं ओलसर झालेलं आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचे. तर मी मिरच्या ठेचून घेतलेल्याच ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून घेऊया आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर चांगलं हे व्यवस्थित मिक्स करायचे.
तर हा नाश्ता बनवायलासुद्धा खूप सोपा आहे आणि खायला तेवढाच चवदार लागतो. एकदम भारी याची चव लागते आणि छान भाजायचा. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत देऊ शकतात, अदरवाईज असा खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. तर आणखीन थोडंसं मी पाणी टाकून घेतलं यामध्ये. तर खूप हे मिश्रण पातळ करायचं नाही आहे, फक्त आपल्याला पॅनवरती पसरवता येईल एवढंच याला ओलसर करून घ्यायचे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. तर आणखीन थोडंसं मी पाणी टाकते. थोडंसं हे मिश्रण आणखीन ओलसर केले तर परफेक्ट आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. असंच हे ओलसर करायचे. चुकून थोडंसं पाणी जर जास्त पडलंच तर एखाद चमचा बेसन पीठ टाकून व्यवस्थित त्याची थिकनेस करून घ्यायची. मिश्रण आपलं तयार झाले. आता आपण लगेचच भाजून घेऊयात. तर पॅन गरम झाला की त्यावरती तेल लावून घेऊया आणि आता हे मिश्रण आपण या पॅनमध्ये पसरवून घ्यायचे. दोन चमचे मिश्रण आपण आता या पॅनवरती ठेवून घेऊयात. तर लहान मोठा जसा तुम्हाला हा नाश्ता बनवायचा आहे तसा बनवू शकतात. तर आपण इथे मिक्स भाज्यांचा चिला बनवला आहे असं म्हणू शकतो. तर इथे कोबीचा चिला म्हणा किंवा मिक्स भाज्यांचा चिला म्हणा. तर आता हे थोडंसं आपण पसरवून घेऊया आणि याला ना गोल असा आकार देऊन घ्यायचे. तर हे अजिबात तुटत नाही. तुम्हाला वाटेल की हे कसं काय बनणार, तर व्यवस्थित हे बनलं जातं, फक्त याला व्यवस्थित भाजू द्यायचे. तर याला आता थोडासा गोल आकार देऊन घेतला आहे आणि खूप लहानही नाही आणि खूप मोठेही नाही, मीडियम असे बनवायचे म्हणजे ते पटपट बनले जातात. तर अशा पद्धतीने मी पसरवून घेतले. खूप जाड जाड करायचे नाही, पसरवून घ्यायचं. आता याच्यावरती साईडने थोडंसं तेल सोडून घेऊया आणि कमी गॅसवरती हा नाश्ता चांगला भाजून घ्यायचा आहे. तर थोड्या वेळाने तुम्हाला दिसत असेल कडेने याला छान खरपूस रंग आलाय पहा. तर पॅन फिरवून फिरवून मी हे व्यवस्थित भाजून घेतले. आता पलटण्याच्या अगोदर याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे जेणेकरून खालच्या साईडला सुद्धा व्यवस्थित खरपूस हे भाजलं जाईल आणि कमी गॅसवर भाजल्यामुळे व्यवस्थित हा नाश्ता आतपर्यंत भाजला जातो. तर व्यवस्थित आता आपण हे पलटी करून घेतले तर पाहू शकतात किती छान याला खरपूस रंग आलाय. आता दुसरी साईडसुद्धा आपण अशीच कमी गॅसवरती भाजून घ्यायची आहे. तर खूप छान हा नाश्ता लागतो. तुम्ही याच्यामध्ये कोणत्याही भाज्या ॲड करू शकतात. तर दुसरी साईडसुद्धा थोड्या वेळाने छान भाजून घेतली आहे. तर मस्त अलटीपलटी करून हा नाश्ता खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेतला आहे. तर मी काढून घेते आता. दिसायलाच एवढा सुंदर दिसतो की खायलासुद्धा खूप चवदार लागतोय आणि हा नाश्ता कोणीही सहज बनवू शकेल, एवढा बनवायला सोपा आहे.
तर पहिला आपण बनवून घेतला आहे, आता दुसरासुद्धा लगेच बनवून घ्यायचं आहे. पॅनवरती थोडंसं तेल टाकून घ्यायचे, मिश्रण परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता परत एकदा हे आपण दोन चमचे मिश्रण पॅनमध्ये ठेवून घेऊया आणि याला पसरवून घेऊयात. तर खूप जाड जाड ठेवायचं नाही, व्यवस्थित याला पसरवून घ्यायचं आणि कमी गॅसवरती भाजून घेऊयात. तर मी व्हिडिओ थोडं फास्ट करून घेतलं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी इथे थोडंसं हे फास्ट केले. तर अशा पद्धतीने मी याला गोल आकार देऊन घेतला आहे. आता हे चांगलं भाजून घेऊया. तर तुम्हाला अशाच आणखी नवनवीन साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण रोज रोज नवनवीन साध्या सोप्या रेसिपी अपलोड करत असतो आपल्या चॅनलवरती, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या टिफिनच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहिलं तर भरपूर तुम्हाला रेसिपी मिळून जातील आणि खूप साध्या सोप्या आहेत बनवायला, कमी साहित्यात तयार होतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. काहीही तयारी न करता पटकन होणाऱ्या रेसिपी आहेत, तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तर आपण इथे दुसरासुद्धा हा चिला बनवून घेतला आहे. तर इथे पाहू शकतात मस्त हा चिला आपला खरपूस होईपर्यंत मी भाजून घेतला आहे. तर दोन्ही इथे मी भाजून घेतलेले आहेत आणि खूप छान झालेत. तर राहिलेले सुद्धा सर्व नाश्ता असाच बनवून घ्यायचा आहे. तर मी ते आत्ता अगोदर एवढे बनवून घेतलेत. तर आहे की नाही एकदम भारी. तुम्ही पाहिलंच आहे बनवायला किती सोपं आहे आणि छान हा भाजला जातो आणि चवसुद्धा खूप चांगली लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आज आपण क्रिस्पी कुरकुरीत असे डोसे बनवणार आहोत, ते पण घरात असणाऱ्या साहित्यापासून. आणि याचा तुम्ही आवाज ऐका, किती क्रिस्पी हे डोसे बनलेत आहेत की नाही एकदम क्रिस्पी. आणि आपण हे शिळ्या भातापासून बनवणार आहोत. बऱ्याच वेळेस रात्री भात शिल्लक राहतो, तर आपण गरम करून खातो किंवा नंतर खाऊ असं करून फ्रीजमध्ये ठेवून देतो. तर त्यापेक्षा एक वेगळ्या प्रकारचा झटपट सकाळी नाश्ता बनवू शकता. तर कसा बनवायचा ते पाहूया. सगळ्यात अगोदर आपण हा एक वाटी भात मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि हाताने थोडासा मोकळा करूया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित बारीक करता येईल. तर सर्व भात एक वाटी एवढा मी टाकून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण पाव कप दही टाकून घेऊयात.
तर सर्व दही मी ते भातात टाकून घेतले आणि याच्यामध्ये आता पाणी टाकून हे आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊया. तर थोडं थोडं करून पाणी टाकायचे, एकदम पाणी टाकू नका. तर थोडंसं मी पाणी टाकून फिरवून घेतले. तर आणखीन हे घट्ट आहे आणि भातसुद्धा मोठा मोठा आहे, तर आणखीन थोडं पाणी टाकून याला वाटून घेऊयात. तर लागेल तसं पाणी टाकून घ्यायचे. तर चमच्याने वर खाली करून घेऊयात आणि परत एकदा मिक्सरवरती हे मी बारीक करून घेते. तर परत एकदा फिरवून घेतले. आता पहा याची थिकनेस कशी झाली आणि रवाळ असं याला टेक्स्चर आले. तर आणखीन हे जाडसरच आहे, पण आपण रवा टाकल्यानंतर आणखीन तो वाटून घेणार आहोत. तर याच्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकून घेतला आहे. बारीक रवा, जाड रवा कोणताही वापरू शकतात. आता लागेल तसं पाणी टाकूया आणि मिक्सरवरती हे बारीक करूया. तर यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठसुद्धा टाकलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप झाला कारण शूट करायचंच राहून गेलं तांदळाचं पीठ टाकतानाचं. तर दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ टाका, त्याने काय होईल की बाइंडिंग चांगली येईल आणि डोसे ना त्याला थिकनेस चांगली येईल, क्रिस्पीपणा, कुरकुरीत असे डोसे बनतील. तर त्यामुळे दोन चमचे तांदळाचे पीठ आठवणीने टाका. तर आता हे सर्व पाणी टाकून आपण वाटून घेतले. तर मिक्सरच्या भांड्यामधून सर्व मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून परत एकदा त्याला राहिलेलं मिश्रण सर्व विसळून घ्यायचे. आता हे पाणी टाकून घेतले, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्हाला याची थिकनेस दिसत असेल, अशा पद्धतीचं हे मिश्रण आपण बनवून घेतले. आता याच्यामध्ये एक बटाटा घ्यायचा आहे, त्याची साल काढून किसणीने बारीक किसणीने किसून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून हा बटाटा पिळून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मीडियम आकाराचा बटाटा वापरलेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. मी याच्यामध्ये चिली फ्लेक्ससुद्धा टाकणार आहे, त्यामुळे एकच मिरची बारीक चिरून टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकताना जपून टाका, कारण आपण भात बनवताना सुद्धा मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे आठवणीने मीठ टाकताना थोडं कमीच मीठ टाकायचे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. मिश्रण तुम्हाला घट्ट वाटत असेल तर आणखीन थोडंसं पाणी टाकून त्याची थिकनेस व्यवस्थित करून घ्यायची. आता याच्यामध्ये अर्धा चमचा इनो टाकून घेऊया आणि एक चमचा पाणी टाकूया इनोवरती आणि सर्व मिश्रण आता मिक्स करून घ्यायचे. तुम्ही इनोच्या ऐवजी खाण्याचा सोडा पाव चमचा टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच आपण आता डोसे बनवायला घेऊया. याला मोरत ठेवण्याची गरज नाही. पॅन गरम झालेला आहे. आता या मिश्रणामध्ये मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतले. आता हे सर्व परत एकदा मिक्स करून घेऊया. तर परफेक्ट असं मिश्रण आपलं डोशासाठी तयार झालेलं आहे. पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचे.
आणि आता याच्यावरती एक ते दीड पळी मिश्रण टाकून घ्यायचे आणि हलक्या हाताने हे मिश्रण पसरवून घ्यायचे. डोशासारखं याला जास्त फिरवायचं नाही, थोडंसं हलक्या हाताने फिरवायचं. आणि खूप घट्ट मिश्रण वाटत असेल तर पातळ करून घ्या, कारण हे डोसे भाजण्यासाठी जरासा असंच वेळ लागतो. इतर डोसे पटकन भाजले जातात, पण हा डोसा भाजण्यासाठी जरा वेळ लागतो, कारण आपण याच्यामध्ये बटाटा टाकलेला आहे आणि भात आहे, त्यामुळे हे मिश्रण ना खूप ओलसर वाटतं ज्यावेळेस आपण पॅनमध्ये टाकतो त्यावेळेस, आणि भाजायला जरा जास्त वेळ लागतो. मिडियम गॅसवरती क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत चांगला याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. आणि आता हा डोसा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर साईडने थोडंसं आपण तेल सोडून घेऊया, म्हणजे याला छान खरपूस रंग येईल. तर मी इथे पॅन फिरवून फिरवून हा डोसा सर्व बाजूने भाजून घेते. तर दिसत असेल अशा पद्धतीने आपल्याला डोसा भाजून घ्यायचा आहे. तर असा लालसर रंग येईपर्यंत डोसा भाजायचा, मगच डोसा व्यवस्थित निघला जातो. जर हे मिश्रण ओलसर दिसत असेल तर व्यवस्थित भाजू द्या आणि नंतरच हा डोसा काढून घ्या. चांगला जर डोसा भाजला तर हा व्यवस्थित निघला जातो, नाहीतर मग पॅनमध्ये चिकटून राहतो. त्यामुळे चांगले डोसे मिडियम गॅसवर भाजून घ्यायचे. तुम्हाला दिसत असेल किती हा डोसा मस्त क्रिस्पी कुरकुरीत आणि एकदम लालसर असा रंग आलाय. आणि असेच डोसे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्हाला मी पहिलेच सांगितलेले, हा डोसा भाजायला जरा जास्तच वेळ लागतो, त्यामुळे अजिबात घाई करायची नाही. जेव्हा तुम्हाला वेळ असेल ना त्यावेळेस असे डोसे बनवून घ्यायचे. घाई गडबडीच्या वेळेस बनवाल तर व्यवस्थित बनणार नाहीत, कारण भाजायला वेळ लागतो आणि तुम्ही जर घाईमध्ये केले तर ते व्यवस्थित बनत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण पहिला डोसा बनवून घेतला आहे. तर आता दुसरा डोसा आपण अशाच सेम बनवून घ्यायचे. तर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि याच्यावरती एक दीड पळी परत मिश्रण टाकून घ्यायचे. हलक्या हाताने पसरवून घेऊया. आणि हा सुद्धा डोसा मिडियम गॅसवरती आपण छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. तर पॅनमध्ये डोसा टाकल्या टाकल्या याला बबल्स आल्यासारखे वाटतात, पण जसा जसा हा डोसा भाजत जाईल ना तस तसं सर्व हा ओलसरपणा कमी होतो आणि डोसा व्यवस्थित चांगला भाजला जातो. तर तुम्हाला इथे दिसत असेल छान हा खरपूस होईपर्यंत भाजलाय. तर तुम्हाला वाटत असेल करपलाय की काय, पण नाही, याला छान असा खरपूस रंग आलाय पहा. आपण याच्यामध्ये भात आणि बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे याला ना खूप छान असा लालसर रंग येतो. तर असेच डोसे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि खूप वेळ हे डोसे असेच क्रिस्पी कुरकुरीत राहतात बरं का. आपण याच्यामध्ये बटाटा वापरलेला आहे आणि भात वापरला आहे, त्यामुळे ना याला छान असा रंग येतो. तर राहिलेसुद्धा सर्व डोसे असेच बनवून घेते.
आणि तुमच्याकडे सुद्धा केव्हा असा जर शिळा भात राहिला तर नक्की अशी क्रिस्पी कुरकुरीत डोसे करून पहा. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतात किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा खूप चवदार हे डोसे लागतात, कारण आपण याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची, बटाटा, चिली फ्लेक्स सर्व टाकलेलं आहे, त्यामुळे याची टेस्ट खूप छान लागते. तर आपले इथे डोसे बनवून तयार झालेले आहेत आणि आवाज ऐका तुम्ही, आहेत की नाही क्रिस्पी. तर नक्की एकदा ट्राय करून पहा. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आणि कालसुद्धा आपण मुलांच्या डब्यासाठी मिश्रपिठांचे खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवलेलं आहे. तर तुम्हाला त्याची रेसिपी पाहायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, तुम्ही नक्की पहा. आणि हे डोसे बनवण्यासाठी काही जास्त साहित्य लागत नाही, तुम्ही तर पाहिलंच आहे, घरात असणाऱ्या साहित्यामध्येच हे डोसे आपण बनवलेले आहेत. आणि आपला भातसुद्धा वेस्ट होत नाही, त्यापासून एक नाश्ता तयार होतो, तो पण एकदम क्रिस्पी कुरकुरीत. आणि तुम्हाला असेच रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.